श्री गुरुदेव दत्त. तर स्वतःहून आलेले असुरी शक्ती आणि पाठवलेले असुरी शक्ती याच्याबद्दल मला बोलायचं आहे. मला आलेला अनुभव शेअर करायचा आहे. तर आत्ता माझ्यामध्ये पाठवलेले असुरी शक्ती होते, ते माझ्या शरीरात गुपित होते, आम्हाला माहीत पण नव्हतं. पण घरात खूप त्रास होत होता, खूप घटना घडत होत्या, पण आम्हाला माहीत नव्हतं की असं काय आहे. कारण आम्ही खूप ठिकाणी फिरलो आहे, कित्येक वर्षे आम्ही आम्ही सगळीकडं फिरलो आहे. आम्हाला खूप त्रास होत होता म्हणून आम्ही सगळीकडं फिरलो आहे. सगळ्यांना सगळीकडं मांत्रिक झालं आणि खूप जे देवस्थान झाले, तर खूप ठिकाणी आम्ही फिरलेलो आहे. पण कुठल्याच आरतीला मला कधीच संचार झाला नव्हता. कारण माझं पंधरा वर्षाचं भोगच होता असं मी समजून घेतलेलं आहे. कारण कुठल्या पण देवस्थानाला गेल्यानंतर असं मी स्वतःहून थांबून बघायचे की लोकांना संचार व्हायचं आणि मी घाबरायचे आणि मला वाटायचं माझ्या शरीरात असं काही नाही आहे, मला काहीच त्रास नाही आहे असं मला वाटायचं. पण प्रत्यक्षात माझ्या शरीरात बारा असुरी शक्ती आहेत हे मला कळालंच नव्हतं. तर आम्ही आता गाणगापूरजवळच हैदरा असं ते मुस्लिमचं आहे, तुम्हाला माहीत आहे, देव है हैदराचं देव आहे. तर आम्ही तिथे जात होतो. दर अमावस्येला आम्ही तिथे जात होतो. पहाटे चारला आम्ही तिथे असायचो. आम्ही दोन दोन वर्ष तरी कंटिन्यू तिथे जात होतो. तर तिथे पहाटे चारला नगारा वाजतो आणि नगारा वाजल्यानंतर ते लोकांना संचार होते. तेव्हा तिथं मी पण असायचे, पण मला मी सरळच ते म्हणजे स्वतः बघत थांबत होते की घाबरत होते, मी लांब सरकत होते ते असं नाचलेलं, ते तसं म्हणजे करत असलेलं बघून. दोन वर्ष जात होतो तर कधीच मला संचार झाला नव्हता. तर पाठवलेले असुरी शक्ती खूप गुपित असतात. असं खूप ठिकाणी आम्ही फिरलो आहे, खूप मांत्रिक झाले, खूप ठिकाणी आम्ही फिरलो आहे, पण कधीच आम्हाला कळालं नव्हतं. खूप पैसे वाया पण गेलेले आहेत आमचे. तर विचार करा, पंधरा वर्षे माझ्या शरीरात असुरी शक्ती होते, बारा असुरी शक्ती, तर काय झाला असेल, किती त्रास झाला असेल आम्हाला. अजूनसुद्धा थोडा त्रास आहे, पण दत्त महाराज ते लगेच सरकवतात, बाजूला सरकवतात, एवढा विश्वास आहे. कारण खूप तसं घटना घडतात, पण दत्त महाराज काहीच होऊ देत नाहीत. तर गाणगापूरला तर आम्हाला कधीच वाट मिळालं नाही जायचं. तर ते असुरी शक्ती ते वाटच दाखवलं आणि अजूनसुद्धा आम्ही गेलेलो नाही. अजूनसुद्धा आम्ही जायचं विचार करतो, पण जायचंच होत नाही. पण कधी दत्त महाराज बोलून घेतील माहीत नाही. पण दत्त महाराजांनी आम्हाला मोराळेला पाठवलं आणि तिथं पण दत्त महाराजच आहेत, मोराळेला बोलून घेतले.
मला संचार झालेलं एकमेव ठिकाणच आहे ते morale. मोराळेला जेव्हा आरती चालू झाली तेव्हाच मला संचार झाला आणि तेव्हाच आम्हाला कळालं की असं काही आहे. तर हे मांत्रिकांनी पाठवलेले असुरी शक्ती असतात ते कुठेच जाऊ देत नाहीत. कुठेच म्हणजे असं जाताना घरात भांडणं लागतात आणि कुठंच असं वाट देत नाही, कुठं जाऊ देत न- असं पडीकच पाडतात. असं घरात म्हणजे पूर्ण एका ठिकाणी पडीकच पडायचं. तर स्वतःहून असुरी शक्ती जे आलेले असतात ते बघा काय करतात. आणि पाठवलेले असुरी शक्ती असतात ते त्रास देतातच, पण ते कळत नाही. आता अमावस्या पौर्णिमेला खूप त्रास देतात, ते आम्हाला कळत नाही. आणि आत्ता जे स्वतःहून आलेले असतात, स्वतःहून असुरी शक्ती आलेले असतात ते लवकरच म्हणजे असं कुठंच देवाला गेल्यानंतर कुठंतरी आरती चालू झाली नंतर आल झाल्यानंतर ते संचार होतेच. स्वतःहून आलेले असुरी शक्ती असं लपत नाहीत. अमावस्या पौर्णिमा किंवा असं त्यांचं कधी पण म्हणजे दुपारी असं संचार होऊन ते कधी पण घरात म्हणजे संचार होऊन त्रास करून घ्यायला चालू करतात. आणि ते लोक म्हणजे घरातल्यांना लगेच कळते. स्वतःहून जे असुरी शक्ती येत असते ते असं लपत नाही, ते डायरेक्ट त्रास जे द्यायला चालू होते आणि ते दाखवून देतं. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केलाच होता माझ्या बहिणीच्या मुलीबद्दल. तिला स्वतःहून असुरी शक्ती आलेली होती, तर ती असंच करायची. ती कधी पण तिला संचार व्हायचा आणि ती कधी पण त्रास करून घ्यायची. ते तर लगेच घरच्यांना कळालं आणि लगेच ते त्याला काहीतरी इलाज त्यांनी केले. तर स्वतःहून आलेले असुरी शक्ती ते लपू शकत नाहीत. ते कुठलाही देवाला जाऊ दे जाऊ देत नाहीत, म्हणजे तिथं आतमध्ये जात नाहीत आणि आरतीला ते लगेच संचार होते. आता माझ्या बहिणीच्या मुलीला स्वतःहून असुरी शक्ती आली होती तेव्हा तिला जेव्हा संचार व्हायचा, त्रास व्हायचा, तिला लगेच त्यांनी म्हणजे धरून तिला देवस्थान म्हणजे देवाला घेऊन जायचे. कुठं जायचं तिथं ते म्हणजे घेऊन जायचे. तर स्वतःहून असुरी शक्ती आलेले असं वागतात. आणि माझ्यामध्ये पाठवलेले असुरी शक्ती होते तर मी कधीच असं वागत नव्हते, पण ते माझ्या शरीरातले दुसऱ्यांवर प्रभाव टाकून आणि माझ्यावर प्रभाव टाकून ते म्हणजे त्रास देत होते, घटना घडवत होते तसं, पण आम्हाला ते कळत नव्हतं. असं ते गुपित बसतात आणि गुपित बसून शरीरात ते सगळं घडवून आणतात आणि ते प्रभाव टाकतात आणि काहीही करतात. त्यामुळंच तर घर उद्ध्वस्त होतात, कळत नसल्यामुळे लवकर. आता माझ्या शरीरात पंधरा वर्षे असुरी शक्ती होता, आता पण किती राहिलेत माहिती नाही. ते आरतीलाच जेव्हा संचार होईल मोराळ्याला गेल्यानंतरच कळणार. आणि तर बघूया आता मोराळ्याला दत्त महाराजांनी कधी मला बोलून घेतील.